मराठवाड्यातनं असे हजारो वारकरी देवाच्या गाडीनं पंढरपूरला दाखल व्हायचे. ही देवाची गाडी म्हणजेच बार्शी लाईट. नाव बार्शी, पण मिरज ते लातूर असा हा नॅरो रेल्वे मार्ग. अगदी चालत जाणाऱ्या वाटसरूनही पकडावी एवढा तिचा वेग. कोळशावर चालणारे इंजिन आणि एकूण 7 लाकडी डबे, त्यात गळ्यात तुळशी माळ घातलेले माऊलीचा अखंड जपनाम करणारे माळकरी. पण देवाच्या गाडीसाठी प्रयत्न मात्र एका इंग्लिश माणसाने केला होता. त्याचं नाव होतं एव्हरार्ड कॅल्थॉर्प. ते साल होतं 1882चं. हा काळ भारतीय रेल्वेच्या विकासाचा काळ होता. इंग्रजांनी त्यांच्या फायद्यासाठी देशभर रेल्वे रुळाचं जाळं टाकायला सुरुवात केली. सुरुवातीला भूत म्हणून घाबरणारे भारतीय त्यानंतर मात्र सर्रास आगगाडीनं प्रवास करायला लागले. अनेक मोठी शहरं रेल्वेनं जोडली जात होती. या निमित्तानं कॅल्थॉर्पचा पण भारताच्या कानाकोपऱ्यात प्रवास सुरू होता. या प्रवासादरम्यान भारतीयांची देवाप्रती असलेली ओढ त्याला दिसली. इथले लोक मुख्यतः देवदर्शनासाठी प्रवास करतात हे त्याच्या लक्षात आलं. यातूनच त्याच्या डोक्यात एक कल्पना घोळू लागली. 1886 साली कॅल्थॉर्पनं पेनिन्सुला रेल्वेकडे रजेचा अर्ज केला. या रजेच्या काळात त्यानं 2 स्वतंत्र मार्ग शोधून काढले जिथं रेल्वेची गरज होती. यातला एक म्हणजे नाशिक. मोठं तीर्थक्षेत्र असलेल्या नाशिकला कुंभमेळा आणि इतर वेळी लाखो भाविक येत असतात. इथं ट्राम सुरू करायची आयडिया कॅल्थॉर्पच्या डोक्यात आली. आणि दुसरा मार्ग म्हणजे मिरज ते लातूरला जोडणारा नॅरोगेज मार्ग आपल्या वारकऱ्यांसाठी. एकतर या मार्गावर मोठी शहरं नव्हती म्हणून इकडे रेल्वे येण्याची शक्यता नव्हती, पण नॅरो गेजमुळे खर्च कमी येऊन एका छोट्या रेल्वेमुळे सांगली, मिरज, बार्शी, लातूर या व्यापारी पेठा जोडल्या जाणार होत्या. शिवाय याच मार्गावर असलेल्या पंढरपूरमुळे लाखो वारकऱ्यांची सोय होणार होती. 1887 साली त्यानं बार्शीला रेल्वे सुरू करायची म्हणून बार्शी लाईट या नावानं कंपनी रजिस्टर केली. कॅल्थॉर्पनं हा रेल्वे मार्ग व्हावा म्हणून स्वतंत्रपणे सरकारकडनं परवानगी काढायला सुरू केलं होतं. पण पेनिन्सुलानं त्याला शेवटची वॉर्निंग दिली की हे लष्कराच्या भाकऱ्या भाजायचं बंद करून सुट्टीवरनं परत या, नाहीतर थेट राजीनामा द्या. कॅल्थॉर्पसाठी बार्शीची रेल्वे हे स्वप्न होतं. त्यानं नोकरीचा राजीनामा देऊन टाकला. हे स्वप्न साकार व्हावं म्हणून तो रात्रंदिवस प्रयत्न करू लागला. अगदी रेल्वेचे डबे कसे असावेत, त्याची चाकं कशी असावीत, रुळामधलं अंतर किती असावं, या सगळ्याचा त्यानं अभ्यास केला. कॅल्थॉर्पच्या स्पेसिफिकेशन प्रमाणे त्याला हवी तशी आगगाडी लीड्स फोर्स कंपनीनं बांधून दिली. इंग्लंड मधल्या लीड्स येथे गाडीची टेस्ट देखील झाली. कॅल्थॉर्पनं बार्शी लाईटसाठी जे अभिनव प्रयोग केले त्याचं जगभरात कौतुक झालं. 1897 साली बार्शी लाईट सुरू झाली. सुरुवातीला बार्शी ते कुर्डुवाडी धावणारी ही रेल्वे काही वर्षातच म्हणजे 1927 पर्यंत लातूर ते मिरज या 325 किलोमीटरच्या मार्गावर पूर्ण शक्तीनं धावू लागली.
1915 साली पंढरपुरात रेल्वे स्थानक उभारण्यात आलं. त्या वर्षी खऱ्या अर्थानं बार्शी लाईटची ओळख देवाची गाडी अशी बनली. या दुष्काळी भागात रेल्वे सुरू करायचं स्वप्न ज्यानं पाहिलं तो कॅल्थोर्प नॅरोगेज रेल्वेचा उद्गाता म्हणून जगभरात रेल्वे जिनियस म्हणून ओळखला गेला. पुढे नवनवीन तंत्रज्ञान येत गेलं, भारतभरातल्या रेल्वे गाड्या आधुनिक होत गेल्या. मात्र जवळपास 90 वर्ष या देवाच्या गाडीनं विठू माऊलीच्या लेकरांची अव्याहतपणे सेवा केली. इतर गाड्यांच्या वेगाशी सामना करणं भाग होतं. करोडो वारकरी माऊलीचा जय जयकार करत टाळ अभंगाच्या सोबतीनं जिच्या अंगा खांद्यावरनं आले गेले, त्या एका परंपरेला 2006 नंतर टप्प्याटप्प्यानं विराम देण्यात आला. देवाच्या गाडीचा वेग हळू होता, मात्र प्रदीर्घ काळ वारकरी संप्रदाय आपल्या परीनं प्रवाहित ठेवणारी ती जिवंत लोकवाहिनी होती. आता बार्शीचा ट्रॅक ब्रॉडगेज होऊन तिथे एक्सप्रेस गाड्या धावतात, मात्र वारकऱ्यांचा साधेपणा आणि भक्तिभावात रमलेली देवाची गाडी कोणीही विसरू शकणार नाही.